राज्याच्या उपमुख्यमंत्री सुनेत्राताई पवार यांच्याकडे बीडच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. यापूर्वी बीडचे पालकमंत्री म्हणून ajit pawar यांनी बीडच्या विकासाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले होते. आता त्यांच्या पश्चात सुनेत्राताई या पालकमंत्री झाल्यानं अजितदादांचे बीडच्या विकासाचे स्वप्न पूर्ण होण्यास मदत होईल. माझ्या सुनेत्राताई यांना शुभेच्छा आहेत अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Prakash Solanke यांनी व्यक्त केली आहे.
आज महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री सुनेत्राताई अजितदादा पवार यांना बीड जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून नेमण्यात आलेलं आहे. तशी आम्ही मागणी केलेली होती आणि याचा मला मनापासून आनंद आहे की सुनेत्राताईंना हे पालकमंत्रीपद देऊन बीड जिल्ह्याच्या विकासाची जे काही अजितदादांचं स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण करण्याचा यामुळं निश्चितच परिणामकारकरित्या परिणाम होईल आणि बीड जिल्ह्याचा विकास होईल. मी सुनेत्राताईंना मनापासून पालकमंत्रीपदाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.